ज्या लोकांना पहाटे 3 ते 5 दरम्यान लघवी करण्यासाठी जाग येते, हे रहस्य जाणून आश्चर्यचकित व्हाल. नमस्कार मित्रांनो, तुमचे मनापासून स्वागत आहे. प्रिय भक्तांनो, तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की तुमची झोप बहुतेकदा पहाटे 3 ते 5च्या दरम्यान मोडते? तुम्हाला दररोज यावेळी उठताना अस्वस्थ वाटते का किंवा विनाकारण वॉशरूमला जावे लागते का? मग आत्ताच काळजी घ्या, कारण ही काही सामान्य घटना नाही आहे. हे विश्वाचे लक्षण आहे जे शांत राहूनही तुमच्याशी बोलत आहे. आणि आज पूज्य महाराजांनी यांचे जे रहस्य उघड केले आहे त्याने तुमच्या अंगावर काटे उभे राहतील. असं काय आहे जे तुम्हाला या अमृतवेलेत जागे करत आहे? असा कोणता देव आहे जो तुम्हाला त्याची उपस्थिती जाणू इच्छितो? काही एखादी चांगली बातमी आहे का? एखादा गंभीर इशारा? एखादी उच्च शक्ती तुम्हाला बोलवत आहे की तुमच्या आयुष्यात असं काही वळण येणार आहे ज्याचा तुम्ही आधी अंदाजही लावला नसेल? एक असे वळण येणार का ज्याबद्दल या ब्रह्मांडला तुम्हाला सूचना द्यायची आहे? हा योगायोग नाही, हे दिव्य संकेत आहे, रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला एक खोल रहस्य सांगणार आहोत, जे जाणून घेतल्यावर तुम्ही तुमच्या मनात डोकावू शकाल आणि तुमचा आत्मा यावेळी काय करत आहे हे जाणून घेऊ शकाल. प्रिय भक्तांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती खूप मौल्यवान आहे आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, जेणेकरून इतर लोकांना त्याचा फायदा होईल. आणि हो भक्तांनो, कृपया व्हिडिओला एक सुंदर लाईक करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल. मित्रांनो, गोष्ट अशी आहे की आपले काम सल्ला देणे आहे. आपण फक्त सल्ला देऊ शकतो. आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा ठेवू नका, ही तुमची इच्छा आहे. पण भक्तांनो, मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही. बाकीचे तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्ही स्वतः पुरेसे शहाणे आहात. म्हणून प्रिय भक्तांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला याबद्दल सांगू. जास्त न बोलता आपण व्हिडिओला सुरू करूया. भक्तांनो, पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतचा वेळ एक रहस्यमय काळ. मित्रांनो, पहाटे 3 ते 5 वाजेपर्यंतची वेळ ही सामान्य घड्याळाची टिकटिक नाही. हा तो क्षण आहे जेव्हा संपूर्ण विश्व कंपित होऊ लागते. यावेळी विश्वात देव, देवी, भूत, आत्मे आणि देवी प्राणी या सर्व शक्ती जागृत होतात आणि या सर्वांचा उद्देश आपल्याशी संवाद साधणे, आपल्याला संकेत देणे आहे. जेव्हा आपण आयुष्यात एखाद्या चुकीच्या मार्गावर चालायला लागतो तेव्हा आपली कृत्ये दोषपूर्ण होऊ लागतात.
तेव्हा देव गप्प बसत नाहीत. ते आपल्याला सावधगिरी बाळगण्याचे संकेत देतो. अजूनही वेळ गेलेली नाही. आणि जेव्हा आपण चांगली कृत्य करतो, जेव्हा आपले हृदय शुद्ध असते, तेव्हा देवता प्रसन्न होतात. आपले कुलदेवता, आपले पूर्वज आपल्याला हे सांगू इच्छितात की आपण योग्य मार्गावर आहोत, आमचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. आणि हे सर्व संकेत एक माध्यम बनतात. रात्री अचानक तुम्ही जागे व्हाल. जर तुमची झोप दररोज रात्री 3 ते 5च्या दरम्यान उघडत असेल तर समजून घ्या की एखादी शक्ती तुम्हाला जागे करत आहे, एखादा संदेश तुमची वाट पाहत आहे. कधीकधी हे संकेत एक स्वप्न असते, कधीकधी एक विचित्र अस्वस्थता, कधीकधी अशी भावना जी शब्दात वर्णन करता येत नाही. आता प्रश्न पडतो की हे कोणाचे संकेत आहेत? देवाचे, तुमच्या पूर्वजांचे की इतर कोणत्याही अदृश्य शक्तीचे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही हे संकेत समजू शकता का की तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात? कारण जर तुम्ही या लक्षणांकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या आयुष्याचा मार्ग बदलू शकणारा इशारा तुम्ही चुकवू शकता. रात्री 1 ते 2च्या दरम्यान झोपेतून उठणे हे भूतांचे लक्षण आहे. सावध राहावा मित्रांनो. जर तुमची झोप रात्री 1 ते 2च्या दरम्यान खंडित होत असेल तर तो साधा योगायोग नसून एक इशारा आहे आणि अतिशय गंभीर इशारा आहे. कारण याच वेळी भूत, पिशाच इत्यादी उपस्थित असतात आणि नकारात्मक शक्तींना जागे होण्याची वेळही त्यावेळेत असते. जेव्हा संपूर्ण जग गाढ झोपेत असते, अंधाराच्या शक्ती पृथ्वीवर फिरत असतात आणि ज्या घरात ऊर्जा कमकुवत असते किंवा कर्मात काही दोष असतो अशा घरात ते प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्हाला यावेळी वारंवार झोपेत त्रास होत असेल तर समजून घ्या की कोणीतरी भूत, एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे. तुमच्या आयुष्यात एक मोठी आपत्ती येणार असल्याचे लक्षण आहे. तुमचे कुटुंब, मुले किंवा संपत्ती धोक्यात येऊ शकते. तुमचे सर्व काम अचानक अडकू शकते आणि बिघडूही शकते. आणि या सर्वांचे कारण म्हणजे एखादी शक्ती तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करत आहे. पण घाबरू नका, प्रत्येक अंधारामागे एक रक्षक असतो आणि यावेळी तुमचे रक्षक आहेत श्री हनुमानजी. तर मग जेव्हा आपण तुमची झोप मोड रात्री 1 ते 2च्या दरम्यान होईल तेव्हा घाबरू नका. आपले डोळे बंद करा आणि मनात फक्त एकच मंत्र जप करा, ओम हन हनुमंते नमः. काळजीपूर्वक ऐका आणि पुन्हा म्हणा, ओम हन हनुमंते नमः. या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला पाहणाऱ्या सर्व वाईट शक्ती तुमच्या जवळ येणे बंद करतील आणि लगेच पळून जातील. जे लोक खऱ्या मनाने हनुमानजींना हाक मारतील त्यांचे रक्षण त्यांची गदा करेल. आणि हो मित्रांनो, आणखी एक उपाय आवश्यक आहे. रात्री झोपण्यापूर्वी उशीखाली चाकू ठेवा. ही हिंसाचाराची बाब नाही, तर शतकानुशतके प्रचलित असलेली एक प्राचीन सुरक्षा पद्धत आहे. कारण जेव्हा भूत तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करतात तेव्हा हा चाकू आणि तुमचा विश्वास मिळून तुमचे रक्षण करतात. तर मित्रांनो, जर तुम्ही या अनुभवातून गेला असाल तर कमेंटमध्ये जय बजरंगबली लिहा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करा, जेणेकरून इतर कोणीही त्याचं रक्षण करू शकेल.
भक्ती म्हणजे रक्षण आणि नाव म्हणजे शक्ती. ओम हम हनुमंते नमः. पहाटे 2 ते 3च्या दरम्यान झोपेतून उठणे हे पूर्वजांच्या नाराजीचे लक्षण आहे. आता पुढची गोष्ट काळजीपूर्वक ऐका, कारण ही गोष्ट खूप खोल आहे, खूप गंभीर आहे आणि खूप महत्त्वाची देखील आहे. जर तुमची झोप पहाटे 2 ते 3 दरम्यान विस्कळीत झाली असेल तर हे काही सामान्य लक्षण नाही. हे एक दुःखद आठवण आहे तुमच्या पूर्वजांची. हो मित्रांनो, त्यावेळी तुमच्या पूर्वजांचे दरवाजे तुमच्याशी संवाद साधण्यासाठी उघडतात. जर यावेळी तुमची झोप वारंवार विस्कळीत होत असेल तर समजून घ्या की तुमचे पूर्वज रागावले आहेत. हो, कदाचित जाणून बुजून किंवा अजाणतेपणाने आपण असे काही कृत्य केले असेल ज्यामुळे त्यांना वेदना झाल्या असतील. आणि जेव्हा पूर्वज अस्वस्थ होतात तेव्हा आपल्या जीवनातील सुखशांती हिरावून घेतली जाते. मग तुम्ही कितीही धावपळ केली तरी आनंद तुमच्या जवळ येत नाही. कारण जेव्हा पितृदोष येतो तेव्हा तुमची संपत्ती आणि मालमत्ता तर जातेच, पण तुमचे शरीरही आजारांचे घर बनते. कुटुंबात कलह वाढतो, नाती तुटू लागतात, कुटुंबातील सदस्यांचे भान हरपू लागते. जणू काही एक अदृश्य ओझे तुमच्यावर लादले जाते आणि सर्व आनंद हळूहळू निघून जातो. पण या संकेताला दुर्लक्ष करू नका, कारण ती एक चेतावणी आहे आणि संधी देखील आहे तुमच्या पूर्वजांना शांत करण्याची आणि तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश आणण्याची ही एक संधी आहे. तर आता प्रश्न असा आहे की यावर उपाय काय आहे? काळजीपूर्वक ऐका. जर तुम्हाला खरोखरच तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर काही खास गोष्टी तुम्ही करायला हव्यात. पहिला क्रमांक, दर गुरुवारी किंवा गरसबटा अमावस्येच्या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी द्यायला खायला द्या. क्रमांक 2, माशाकरिता पिठाच्या गोळ्या करून पाण्यात सोडा. हे तुमच्या अजाणतेपणात झालेल्या पापाचे प्रायश्चित्त करेल. क्रमांक 3, हा सर्वात शक्तिशाली उपाय आहे. गाईला चारा द्या. गाईची सेवा केल्याने पूर्वज प्रसन्न होतात, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. हा एक छोटासा उपाय आहे. हे छोटे छोटे उपाय तुमच्या आयुष्यातील मोठ्या समस्या टाळू शकतात. आणि जर राहू तुमच्या आयुष्यात जड असेल तर तुमच्या मार्गात सतत अडथळे येत असतील तर हे उपाय ते शांत करतील. तुमचे पूर्वज आनंदी होतील, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्या बदल्यात तुमच्या आयुष्यात आनंद, समृद्धी आणि संतुलन परत येईल. पहाटे 3 ते 4च्या दरम्यान जागे होणे कुटुंबातील कुलदेवतांचा रागाचा संकेत आहे. आता पुढची गोष्ट खूप काळजीपूर्वक ऐका मित्रांनो, कारण आता आपण त्या काळाबद्दल बोलणार आहोत जो सर्वात रहस्यमय देखील आहे आणि सावधान करणारा पण आहे. जर तुम्ही पहाटे 3 ते 4च्या दरम्यान वारंवार जागे होत असाल तर आता तुम्हाला सतर्क नाही तर सावधानच देखील राहण्याची गरज आहे. कारण ही वेळ जेव्हा तुमच्या कुटुंबातील कुलदेवता तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतात. हो मित्रांनो, तेच कुलदेवता ज्याच्या सावलीत तुमची संपूर्ण कुटुंब परंपरा बलिदान दिली जाते. तीच कुलदेवता ज्याच्या कृपेने तुमचे घर बसलेलं आहे, तुमची मुले मोठी होतात, तुमचे आयुष्य पुढे जाते. जेव्हा ती शक्ती तुमच्यावर रागवते तेव्हा आयुष्यातील प्रत्येक गोष्ट एक एक करून संपते. आयुष्यातील प्रत्येक गोष्ट एकामागून एक तुटू लागते. यावेळी जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा हे संकेत असतो की तुम्ही तुमच्या कुलदेवतेला विसरला आहात. असे बरेच लोक आहेत जे त्यांच्या कुलदेवतेची पूजा करत नाहीत, त्यांचे स्मरण करत नाहीत किंवा त्यांच्या प्रतिमेला नमन करत नाहीत. कधीकधी ते त्यांच्या फोटोसमोर नतमस्तक होतात आणि नंतर नकळतपणे त्यांच्या मूळ स्रोतावर रागवतात. जेव्हा कुलदेवता रागावतो तेव्हा जीवनात काय घडते? घरात अनावश्यक भांडणे होऊ लागतात, कुटुंब अशांततेत पसरते, मुलांचे आरोग्य बिघडते, मुलींचे लग्न उशिरा होते, व्यवसाय ठप्प होतो, नोकऱ्या वारंवार जातात आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे एक विचित्र सावली तुमची होत असणारी सर्व कामे थांबवते. हे सर्व तुम्ही अडचणीत असल्याचे लक्षण आहे. हे सर्व संकेत आहेत की तुमचा कुलदेवता तुम्हाला काहीतरी सांगत आहे. हे तुम्हाला जागे करत आहे आणि तेही रात्री 3 ते 4च्या दरम्यान संपूर्ण विश्व शांत असते तेव्हा तुमच्या देवांना तुमच्याशी संवाद साधायचा असतो. मग आत्ता काय करायचं? यावर उपाय काय? प्रथम क्रमांक, पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरात किंवा तुमच्या कुलदेवतेला च्या ठिकाणी धूप, दिवे किंवा फुले अर्पण करा. क्रमांक 2, जर तुम्हाला तुमचा कुलदेवता कोण आहे माहीत नसेल तर ते तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांना विचारा, त्यांची माहिती मिळवा आणि त्यांना भक्तीने आठवायला सुरुवात करा. क्रमांक 3, जर साप किंवा नागदेवता तुमचा कुलदैवत असेल तर नागपंचमीच्या दिवशी त्यांची पूजा करा, त्यांना दूध अर्पण करा, मनापासून क्षमा मागा. लक्षात ठेवा, जर तुमचे कुलदेवता प्रसन्न असतील तर फक्त एका व्यक्तीचीच नव्हे तर संपूर्ण कुटुंबाची भरभराट होते. पहाटे 4 ते 5च्या दरम्यान उठणे ही एक शुभ संकेत आणि ब्रह्ममुहूर्त आहे. मित्रांनो, आता आपण सर्वात शुभ संकेताबद्दल बोलूया. आता येणारी वेळ पहाटे 4 ते पहाटे 5 पर्यंत आहे. जर तुमची यावेळी झोप मोडत असेल, अचानक किंवा विनाकारण काही कारणास्तव जसे की लघवी करण्याची इच्छा, तर घाबरू नका. हसत राहा, आनंदी राहा, कारण हे एक लक्षण आहे की विश्वाच्या शक्ती आता तुमच्या बाजूने आहेत. हा ब्रह्ममुहूर्ताचा काळ आहे. जेव्हा पृथ्वीवर ब्रह्ममुहूर्ताचा काळ असतो तेव्हा पृथ्वीवर सर्वात पवित्र ऊर्जा सक्रिय असते. देव, ऋषी, तपस्वी आणि साधक सर्वजण या काळात साधना करतात. जर तुमचे डोळे यावेळी उघडत असतील तर ते स्वीकारा, कारण स्वतः देव तुम्हाला जागे करत आहे. हे एक संकेत आहे की तुमची चांगली वेळ आता सुरू होणार आहे. देव तुमच्या कर्मावर प्रसन्न आहे आणि आता तुमच्या प्रगतीचा मार्ग उघडणार आहे.
हा तो क्षण आहे जेव्हा देव स्वतः तुमच्याकडे येतो आणि शांतपणे म्हणतो की मी तुमच्यासोबत आहे. म्हणून या दिव्य क्षणी घाबरू नका, तर डोळे बंद करा, देवांचे देव महादेवांचे स्मरण करा, या मंत्राचा हळूहळू जप करा, ओम नमः शिवाय. प्रत्येक जपाने तुम्हाला तुमच्या आत एक ऊर्जा उतरताना दिसेल, एक शांती, एक दिव्यता. जर तुम्ही ते समजून घेतले तर हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा संकेत बनू शकतो. कारण यावेळी जागे होणे हे भाग्याचे नाही, तर मागील जन्मातील चांगल्या कर्माचे परिणाम आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही पहाटे 4 ते 5च्या दरम्यान उठलात तर तो योगायोग समजू नका. तुमच्या दिव्य भाग्याचा हा पहिला दरवाजा आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा किमान 11 वेळा ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा. नंतर शांतपणे परत झोपा. तुम्हाला दिसेल की तुम्ही वर्षानुवर्षे ज्याची वाट पाहत आहात ती तुमच्या आयुष्यात लवकरच येणार आहे. जर तुम्हाला कधी ते अनुभवले असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांसोबत नक्कीच शेअर करा, कारण हा एक संकेत आहे. हा क्षण, ही एक संधी सर्वांनाच मिळत नाही. आता मित्रांनो, आपण आणखी एका अद्भुत रहस्याकडे वळूया. स्वप्न. हा ते स्वप्न जिथे देव आपल्याशी शांतपणे बोलतो. बऱ्याच वेळा जेव्हा आपण जागृत जगात संकेत समजू शकत नाही तेव्हा देव, विश्व, आपले पूर्वज किंवा अदृश्य शक्ती स्वप्नांद्वारे आपल्याशी संवाद साधतात. पण प्रश्न असा आहे की तुम्ही ते संकेत ओळखता का? तुम्हाला वारंवार काही इशारा मिळत आहे, पण तुम्ही ते फक्त एक स्वप्न मानत आहात. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला 3 सर्वात शक्तिशाली स्वप्नातील संकेत सांगेन. जर तुम्हाला ती समजली तर खूप मोठी गोष्ट असेल. तुम्ही आपत्ती टाळू शकता किंवा तुम्हाला मोठे भाग्य मिळू शकते. स्वप्नात साप दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात साप दिसत असेल तर एक चांगले लक्षण नाही. ते लक्षण आहे की तुमच्या भोवती नकारात्मक ऊर्जा किंवा लपलेले शत्रू सक्रिय होत आहेत. हा एक इशारा आहे की कोणीतरी तुम्हाला इजा करण्याचा प्रयत्न करत आहे. तुमच्या आयुष्यात एक मोठे संकट, धोका किंवा फसवणूक होणार आहे. तुम्ही उपाय काय करावा? ताबडतोब जवळच्या नागदेवतेच्या मंदिरात जा. तिथे एक नारळ अर्पण करा, थोडे दूध अर्पण करा आणि भक्तीने क्षमा मागा. हा सोपा उपाय नकारात्मक ऊर्जा थांबवेल. हे तुम्हाला संरक्षण देईल आणि नागदेवाच्या कृपेने तुम्ही सुरक्षित राहाल. स्वप्नात लहान मुले दिसणे. आता सर्वात शुभ संकेतबद्दल बोलूया. जर तुम्हाला स्वप्नात लहान मुले दिसली तर समजून घ्या की लवकरच तुमच्या आयुष्यात काही चांगली बातमी येणार आहे. हे लक्षण आहे चांगल्या बातमीचे, नवीन सुरुवात आणि देवाची विशेष कृपा. हे स्वप्न सूचित करते की तुमचे भाग्य आता तुमच्यावर हसत आहे. तुमच्या आयुष्यातील काळोखी रात्र आता संपणार आहे. स्वप्नात उंचीवरून पडणे. आणि आता एक स्वप्न जे अनेकदा लोकांना घाबरवते, पण प्रत्यक्षात जे अत्यंत शुभ आहे. जर तुम्ही स्वप्नात उंचीवरून पडला तर ते खूप अशुभ मानले शुभ स्वप्न आहे. जर तुम्हाला स्वप्नात तुम्ही उंचीवरून पडताना दिसलात, जसं की छतावरून, डोंगरावरून किंवा उंच इमारतीवरून, तर घाबरू नका. हे असे लक्षण आहे की तुमचे मन अज्ञात उंचीकडे वळवले आहे.
स्वप्नात तुम्हाला वाटणारी भीती तुम्हाला खऱ्या आयुष्यात प्रेरणा देईल आणि तुम्ही खूप उंची गाठाल. स्वप्नात पडणे हे वास्तविक जीवनात प्रगतीचे प्रतीक आहे. स्वप्नात रक्त पाहणे. जर तुम्हाला स्वप्नात रक्त वाहताना दिसत असेल, मग ते तुमच्या शरीरात असो वा नसो, तर ते एक गंभीर इशारा मानले जाते. तुमच्या आयुष्यात काही फसवणूक, अपघात किंवा आरोग्य येण्याची समस्या येण्याची शक्यता असल्याचे लक्षण असू शकते. धोका टाळण्यासाठी काय करावे? दुर्गादेवीची पूजा करा. मंगळवारी किंवा शनिवारी लाल कपडे दान करा. रक्तदान करा किंवा एखाद्या गरीब व्यक्तीला आरोग्य सेवा द्या. स्वप्नात मृत व्यक्तीशी बोलणे. जर तुम्ही स्वप्नात मृत व्यक्तीशी बोलला तर ते एक खोल आणि रहस्यमय संकेत आहे. जर ती व्यक्ती तुमच्याकडे अन्न, कपडे, पाणी किंवा इतर कोणत्याही वस्तू मागत असेल तर समजून जा की त्याच्या आत्म्याला अजूनही शांती मिळालेली नाही. उपाय काय करावे? त्याच्या नावाने पिंडदान किंवा श्राद्ध करावे. ब्राह्मणाला भोजन द्या आणि भगवान विष्णूच्या ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप करा. असे केल्याने आत्म्याला शांती मिळते आणि तुमच्या आयुष्यात येणारे अडथळेही दूर होतात. स्वप्नात वादळ किंवा पूर दिसणे. जर तुम्हाला स्वप्नात वादळ किंवा पूर दिसला तर ते तुमच्या आयुष्यात मोठा बदल होणार असल्याचे लक्षण आहे. हा बदल भयानक असू शकतो हो, पण बऱ्याचदा असे घडते की जुने काढून टाकल्यावरच नवीन येते. उपाय काय करावे? भगवान शिवची पूजा करा. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करा आणि पाण्यात पांढरी फुले सोडा. हे स्वप्न तुमचे जीवन एका नवीन दिशेने जात असल्याचे दर्शवते. घाबरू नका, ते स्वीकारा. स्वप्नात उडणे. जर तुम्हाला स्वप्नात आकाशात उडताना दिसले तर ते एक अद्भुत किंवा शुभ चिन्ह आहे. ते सूचित करते की तुमचा आत्मविश्वास खूप उंच आहे आणि विश्व तुम्हाला नवीन उंचीवर घेऊन जाणार आहे. हे पदोन्नती, प्रतिष्ठेत वाढ आणि आध्यात्मिक शक्ती जागृतीचे लक्षण आहे. उपाय काय करावे? दररोज सकाळी लवकर उठा आणि सूर्याला जल अर्पण करा आणि गायत्री मंत्राचा 11 वेळा जप करा. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि नशीब आणखी बलवान होईल. स्वप्नात मंदिर पाहणे. जर तुम्हाला स्वप्नात मंदिर दिसले, ते रिकामे असो किंवा सजवलेले असो, तर समजून घ्या की देव स्वतः तुम्हाला बोलवत आहे. एक असे लक्षण आहे की तुमच्या आयुष्यात काही महान आध्यात्मिक ऊर्जा येणार आहे. हे स्वप्न सांगते की तुमच्यावर देवी आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. काय करावे? जवळच्या मंदिरात जाऊन पूजा करा, देवाचे आभार माना आणि कमीत कमी 5 गरजू लोकांना अन्न किंवा कपडे दान करा. स्वप्नात पाऊस पडताना पाहणे. जर तुम्हाला स्वप्नात मुसळधार पाऊस किंवा हलका रिमझिम पाऊस पडत असताना दिसत असेल तर ही शुद्धीकरण, आशीर्वाद आणि इच्छा पूर्ण होण्याचे लक्षण आहे. पावसाचे स्वप्न सांगते की तुमच्या आयुष्यातील उष्णता संपणार आहे आणि आता आरामाचा काळ सुरू होत आहे. काय करावे? शिवलिंगावर जल अर्पण करा आणि मनात म्हणा की हे भगवान शिव, माझ्या आयुष्यातील उष्णतेला शीतलता दे.
तर मित्रांनो, आता तुम्हाला माहिती आहे की रात्री 3 ते पहाटे 5 वाजेपर्यंत झोप उघडणे ही साधी गोष्ट नाही. ही अशी वेळ असते जेव्हा देव, विश्व, तुमचे पूर्वज आणि अदृश्य शक्ती तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात, तुम्हाला इशारा देऊ इच्छिते किंवा ती तुम्हाला आशीर्वाद देऊ इच्छिते. झोपेतील प्रत्येक ब्रेक एकतर परीक्षा असते किंवा संधी असते. आता ते तुमच्यावर अवलंबून आहे की त्या संकेताकडे तुम्ही दुर्लक्ष करता की ते समजून घेता. प्रिय भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्ही आई लक्ष्मीचे खरे भक्त आहात, तुम्हाला आई लक्ष्मीचे प्रेम आणि आशीर्वाद मिळवायचे आहेत, तर पूर्ण श्रद्धेने त्यांची भक्ती करा. तर मित्रांनो, या व्हिडिओला लवकर लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा. मित्रांनो, ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे. व्हिडिओचा उद्देश आम्ही तुम्हाला फक्त एक चांगला सल्ला देऊ इच्छितो. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.